नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळावर मी जे भाबरीचं वर्णन केलं होतं, तर भादलवरून भाबरीला येताना मी ज्या घरामध्ये चहा घेतला होता ते हे घर आहे. इथे मी आता पुन्हा एकदा आलो आहे. इनेश पावरा नावाचा मुलगा मला इथं भेटला होता. मराठी बोलणारा पहिला मुलगा भेटला असं मी वर्णन केलं होतं. आणि ते शेत ज्यांचं आहे त्यांच्या घरी आपण आता आलो आहे. राम राम मामा, नर्मदे हर.
नर्मदे.
तुमचं नाव सांगा ना मला.
सीमा गार्द्या.
हे आहेत सीमा गार्द्या पावरा, म्हणजे फोदला गार्द्या पावरा यांचे धाकटे बंधू.
सीमा गार्द्या पावरा.
आणि हे बघा, हे त्यांचं घर किती सुंदर घर आहे बघा. म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय. इथं त्यांची बसायची जागा आहे. आपण जर खण मोजले तर तुम्ही मोजून कंटाळाल, एवढे खण आहेत. आणि मी हा व्हिडिओ करायला घेतल्याचं अजून एक कारण म्हणजे इथं आपल्याकडं या गावातले दोनच माणसं महत्त्वाची ज्यांना मराठी येतं तिथं आहेत. हे आहेत दिनेश फोदला पावरा आणि ही त्यांची पुढची पिढी प्रज्ञेश दिनेश पावरा.
<laughs>
नर्मदे हार.
नर्मदे हर.
<laughs> अजून लहान आहे ते. ही आहे आराध्या. आपण बघू शकतोय सुंदर असं घर. ही दोन घरं खरं जोडलेली आहेत. मध्ये हा पत्र्याची जी पन्हाळ आहे ना, इथं दोन घरं जोडलेली आहेत आपल्याला दिसत आहेत. आणि हा झोपाळा आहे. बस,
बटवा.
हा जी बाज असते ना त्याचा झोपाळा केलेला आहे. अशा पद्धतीनं झोका घेता येतो. पंख्याची गरज नाही, तर गादी जाखी हलते.
छान नसले कारण
आणि ही आहे बळद. दिनेश, याच्यामध्ये किती किलो धान्य मावत असेल रे?
कोत्रे क्विंटल मारतो हे ना ना मोठे
12-13 क्विंटल.
होता हेरा.
12-13 क्विंटल, म्हणजे साधारण एक सव्वा टन माल बसतो याच्यामध्ये. सव्वा टन, 1.5 टन धान्य बसते.
15च्या आसपास.
बापरे, केवढी मोठी बळद आपण बघू शकता. आणि हे आहे उखळ,
मुसळ आहे ते.
मुसळ, मुसळ, सॉरी, उखळ काय म्हणतोय मी, उखळ तिकडे.
उखड तिथं.
हे उखळ आणि हे त्याचं मुसळ. हे आपल्याला अशा आता मराठीमध्ये माहिती सांग सांग हे काय, याच्यात काय काय करता तुम्ही?
त्याच्यानं कुठतात मग. काय काय कुठलं?
बाजरा.
12वी सायन्स शिकलेली आशाताई पावरा आपल्याला तसं माहिती सांगते.
भादी मुर्याली कात्रा भटे.
अजून सांग बरं, मला एक सांग, मला हे कळलेलं नाही, हा काय प्रकार मला सांग बरं जरा.
हे कपडा ठेवायचं म्हणतं ते.
हे नाही, हे तुम्ही कपडे बघा, तुम्ही शहरातल्या बायकांना बघा किती कमी कपडे आहेत बघा.
याच्यात वास मारत नाही वरती प्लास्टिक गुंडाळून.
हां, हे कपडे जे आहेत ना, हे त्यांचा वॉर्डरोब आहे. आणि बस वर्षभरात एवढेच कपडे, याच्यापेक्षा जास्त कपडे वापरले जात नाही, ते लक्षात ठेवा तुम्ही. कपाट कपाट भरून साड्या असतात ना, त्यांनी मुद्दाम बघा, हे त्यांचे सेरेमोनियल ड्रेस आहेत, म्हणजे उत्सवाला किंवा लग्नाला घालायचे. स्वयंपाकाची भांडी किती छान लावून ठेवलीत बघा, सुंदर अशी भांडी लावून ठेवलेली आहेत. हे अंगण आहे इथं बाळाचा पाळणा आहे, हे शिंकाळ आहे. आणि बास, घरामध्ये एवढं मोठं घर आहे पण वस्तू किती कमी आहेत बघा.
याच्यात उरलेलं जेवण ठेवतात, काहीच होऊ नका म्हणून.
हां, उरलेलं जेवण इथं ठेवतात म्हणजे ते खराब होत नाही.
हा होय मग.
बास एवढंच. आणि इथं आतमध्ये मोरी केलेली ना इकडे.
होय तिथं
चल काय बघू, दाखव ना काय.
हो.
हे बघ,
देखा का?
बाहेर.
इथं चूल आहे. हे आहे स्वयंपाकघर. सुंदर असं ऊन इथं आलेलं आहे मावळतीचं. हे बघा, इथं अशा पद्धतीनं खलबत्ता ठेवलेला आहे. चुलीवरती आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. अंधार पडायच्या आत सगळे जेवून घेतात, बरोबर? अंधार पडलं की तर कोणी जेवत नाही. स्वयंपाकाचं साहित्य बघा, बास एवढंच. आणि हे आहे जातं, किती सुंदर बघा नक्षीदार जातं. इथं जात्यावरती गाणी म्हणतात का ओळख हे करताना, दळताना, जात्यावरती
काय?
ही टोपली ते खाडी ना.
दळताना गाणी म्हणतात का? म्हणतात ना?
हो.
तुला येतं एखादं गाणं जात्यावरचं? येतं?
नाही नाही, मला नाही येत.
नाही येत. एकच कपाट आहे एवढ्या घरात. आणि बघा बस. आणि हेच घर आहे की जे परिक्रमावासींची अतिशय मनोभावे सेवा करतं, पावरा कुटुंबीय.
काय काय बोलतो? ही टोपली बघ, दाखवा ना काढून.
ही टोपली जी आहे भंगोरीच्या वेळी घालतात ना,
हा,
हे बघ,
लग्नात पत्ती घेऊन आहे.
लग्नामध्ये वगैरे नक्षीदार टोपी
ते बघा, ती होडीवरची ती पिची नाही का डोक्यावर ठेवता मोर दे काही.
आहे का ते?
तो तिकडे आहे.
हां, बस बस तेच. तुम्ही जर माझा एक फोटो बघितले असतील होळीतले भंगोरीचे, तर डोक्यावरती घालायचा टोप तेव्हा हा टोप असतो तो जो भंगोरीला घालतात. हे सगळे इथं घरी बनवलेले असतात. असं सगळं आहे. मोदीजी की गॅरंटी इधर भी काम कर रही है. <laughs> वरती पण बघा धान्य ठेवलेलं आहे. उंदरांपासून किंवा अन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून धान्य, किंवा हवा लागावी, हवा खेळती राहावी म्हणून ह्याच्यात पण हे पण जवळपास 1 टनाचं दिसतंय आरामात असं आहे. तर असं हे परिक्रमावासींची सेवा करणारं घर आहे.
काही नाही.
नर्मदे हर.